नमस्कार, मी swapnali. आज आपण झटपट होणारा भेंडीचा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी भेंडी अशा आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. ही सर्व भेंडी पाचशे ग्रॅम या वजनी प्रमाणामध्ये आहे. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की यामध्ये अर्धा कप खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण मगाशी कट केलेल्या सर्व भेंड्या घालून घ्यायच्या. या भेंड्या आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये एकसारख्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजेच भेंडीची चव छान लागते. आता भेंडी आपली एकसारखी मिक्स झालेली आहे. यावरती झाकण ठेवूया, म्हणजे भेंडी पटकन आतल्यात भाजली जाते. आता आपण पाहूयात आपली भेंडी भाजली का. तुम्ही बघा, छान अशी भेंडी भाजलेली आहे. आता आपण भेंडी बाजूला काढून घेऊयात. आता भेंडी बाजूला काढून झालेली आहे. याच पॅनमध्ये तेल गरम आहे. यामध्ये थोड्या प्रमाणात खडे मसाले घालून घेऊयात. सर्वात आधी दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची आणि एक मसाला फूल आणि चार ते पाच लवंगा आणि चार ते पाच मिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहेत. याचा संपूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरेल इथपर्यंत आपल्याला हा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. हे जिरेही आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण एक कप बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. हा कांदा आपल्याला संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. मंद गॅस करून आपण कांदा अशा पद्धतीने बघा छान भाजून घेतलेला आहे. कांदा आता छान भाजून झाला की यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही आले लसणाची पेस्ट ही आपण कांद्यासोबत एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि हा मसालाही आपण थोडा वेळ असाच भाजून घेऊयात. आता मसाला छान असा भाजून झाला की यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घालून घ्यायची आहे. इथे बघा मी अशा पद्धतीने ही प्युरी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही आपण तेलामध्ये मसाल्यासोबत एकसारखी भाजून घेऊयात आणि याला तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला पटकन भाजला जावा आणि यातून तेल संपूर्ण बाहेर निघावं यासाठी यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे मसाला छान भाजला जातो. आता आपण पाहूयात, तुम्ही बघा तेल छान सुटलंय आणि मसाल्यातून तेल छान असं बाहेर आलेलं आहे. मसाला एकदा हलवून घ्यायचा. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करूयात. सर्वात आधी एक चमचा धनेपूड आपण यामध्ये घालून घेणार आहोत. एक छोटा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता याच मसाल्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भेंडी मसाल्याला थिकनेस म्हणजेच ग्रेव्ही छान दाट तयार होते. आता हा मसाला आपण एकसारखा भाजून घेऊयात. संपूर्ण मसाला बघा आपण मंद गॅस करून छान भाजून घेतलेला आहे. आता मसाला छान असा भाजून झाला की यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. भेंडी मसाला जास्त पातळ नसतो, त्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास या प्रमाणामध्ये मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि याची उकळी येण्याची वाट पाहूयात. याला पटकन अशी उकळी यायला सुरुवात झाली की यावरती आपण थोडीशी हातावर बारीक करून कस्तुरी मेथी घालून घेणार आहोत. कस्तुरी मेथी घातल्यामुळे याला फ्लेवर छान येतो आणि याची टेस्टही खूप छान लागते.
आता एकदा पुन्हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि मगाशी जी आपण भेंडी तेलामध्ये भाजून बाजूला काढून ठेवली होती ती भेंडी यामध्ये घालून घेऊयात आणि संपूर्ण मसाला या भेंडीमध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. अगदी गॅस मंद करून आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स झाला की यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर याची आपल्याला पाच मिनिट अशीच वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर बघा याला तेल छान सुटलं आहे आणि ग्रेव्ही बघा याची दाटसर अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघा मी तुम्हाला उचलूनही दाखवते, छान अशी याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखा चवीला लागणारा हा भेंडीमसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा भेंडीमसाला तुम्ही चपाती, भाकरी, रोटीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.